Good morning guys, मी Somnath Pawar माझ्या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, आता मी नाक्यावरती आलेलो आहे आणि आज गुरुपौर्णिमा आहे, एकदम छान दिवस आहे. तर उपवास तर धरलेला आहे मी आणि तो पण निरंकार उपवास धरायचा प्रयत्न करतोय मी. तसं घरच्यांनी डबा दिलेला आहे मला, पण बघूया आता निरंकार ड उपवास होतो की काय होतो. तर आता बघूया नाक्यावर आल्यानंतर भाडं लागते का काय. आणि भाड्याचा एक फोन आलेला आहे, भाडं आलेलं आहे, त्यांनी बोलवलं आहे. तर मग दोन मिनिटांनी त्यांचा परत फोन येतो आहे. फोन आल्यानंतर ते म्हणे तुम्ही निघून या. तर मग फोन आला तर आपण निघूया भाडं मारायला. ओके, आता आम्ही निघतोय आता दोन माणसं घेऊन भाडं मारायला. आपलं भाडं आहे नाशिक सिडकोवरून तर रविवार कारंजा चांदी गण चांदीचं गणपती आहे ना, तिथून ते सामान भरून आपल्याला परत तिकडे सिडकोला आणायचं आहे. चला निघूया. काल काय झालं की काल आपल्याला तर फो येणार होता ना फोन, दिवसभर आला नाही.
हा
आणि मग संध्याकाळी आहे ना घरी जायच्या वेळेस सात वाजता त्याचा फोन आला.
हा
तर ते म्हणे काका एक काम करा, तुमचा फोन येत होता पण मी पैशाचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे मी काही उचलला नाही म्हणा.
हा
तर आता आपण उद्या जाऊ म्हणजे आज.
हा हा
तर मग म्हटलं ठीक आहे. मग मग त्यांचा नाकेवाल्या त्यांचा फोन आला, ते म्हणे येताना दोन माणसं घेऊन या बुवा.
हा
मग आता म्हणून मग निघालो आता आपण आरकेवरती.
मी पाहिलं तुम्हाला, मग त्यांना गाडी बी लावूया, मग त्या थोडी साफसफाई करताना तुम्ही
हां हां मित्रांनो बघा, इथं छोटंसं गणपतीचं मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे.
आपल्या इथे ना.
हा हे काय गेलं ना.
हा
आणि आज गुरुदत्त पौर्णिमा आहे ना, दत्त पौर्णिमा आहे ना, गुरुपौर्णिमा, त्यामुळं दर्शन झालं जरा बरं वाटतं बुवा असं.
गुरु गुरुपौर्णिमा आहे ना. हा
<laughs> तर मित्रांनो आता आपण बॉम्बे नाक्यावर येतोय आणि बॉम्बे नाक्यावरून अशोक स्तंभ आणि अशोक स्तंभावरून आरकेवर आपल्याला पोहोचायचं आहे, जिथून आपल्याला भाडं गाडीमध्ये लोड करायचं आहे. हा गडकरी चौक सिग्नल.
दोन गाड्या काय बांधलेल्या सोन्याच्या गाड्या आहेत.
हां, तिकडे हे पोलीस आयुक्तालय आहे ना बाजूला, उजव्या हाताला पोलीस आयुक्तालय आहे. आज जरा ऊन पडलं मस्तपैकी छानपैकी, बरोबर आहे की नाही?
मग
नाही तर सकाळी सकाळी पाऊस चालू होतोय, ऊन पडल्यामुळे जरा मस्त वाटतंय जरा. थोडं दोन तीन दिवसाची ना उघड उघड दिली पाहिजे पावसाने जरा.
रात पण चांगली उघडा दिली, रात पण चांगली उघडा दिली.
हां हां, रात्रीपासून चांगलं उघडलेलं आहे पाऊस. एक एक दोन दिवसाची कमीत कमी उघड दिली ना तर जरा बरं वाटेल पाऊस. सारखा सारखा पाऊस चालूमुळे ना सर्व चिखल चिखल झालेलं आहे सगळीकडं. हा आहे सी बी एस सिग्नल, नेहमी वर्दळीचा भाग आहे हा, त्यामुळं दोन चार मिनटं थांबावंच लागते इथं. चला सिग्नल, हा सर्व सी बी एस एरिया आहे. इथं बरेच मुलींची शाळा आहे, कॉलेज आहे, बरेच सरकारी ऑफिसेस आहे इथं. आणि आता येईल तो अशोक स्तंभ एरिया, अशोक स्तंभ सिग्नल. चला सिग्नल पडलेला आहे. सिग्नल पडलेला असलं काय पटकन निघून जाता येतं आपल्याला. <laughs> आणि आता येतोय तो अशोक स्तंभ. बस अशोक स्तंभानंतर आपल्याला आर के वरती तिथं आपल्याला भाडं भरायचं, तिथं जर सामान शे लोडिंग करायचं आहे तो येऊन जाईल दोन मिनटामध्ये. हे बघा, हे आहे अशोक स्तंभ.
हा अशोक स्तंभ एरिया, जुना महा जुना महामार्ग. पूर्वी मुंबई आग्रा रोड हाच होता, नंतर बायपास झाला. सर्व गजबजलेला बाजारपेठ आहे. सर्व होलसेल चे जास्त करून दुकानं होलसेलचे असते. तर तर मित्रांनो, आता आपली गाडी लोड होते हो. बघा, लोड होते गाडी आता आपली, लोडिंग चालू झालेलं आहे आता. तर मित्रांनो, आता आपली गाडी लोड झालेली आहे. आणि बघा, हे आपले दिलीप काका आणि महाजन काका यांनी आपल्याला मदत केलेली आहे गाडी लोड करायला. तर आता इथून पुढं आपल्याला सिडकोला जायचं आहे, विजयनगरला नाही, तिथं खाली करायची. चला. तर मित्रांनो, आता आपण निघतोय आता हे घर सामान विजयनगरला खाली करण्यासाठी. तर चलो निघूया. ओके, तर चला निघूया आता इथून आरकेवरून विजयनगर. शालीमार सिग्नल. चला, सिग्नल सुटला. गंजमाळ, गंजमाळ आता बरंच सुधारलं. पूर्वी एकदम भकास एरिया होता.
हे आता सारडा सर्कल, सारडा सर्कल.
काय ठरवलं दादा गाडीचं?
हा
गाडीचं कसं ठरवलंय यांनी?
हे आता बघू ना, ते काय ब ठरवलं नाही त्यांनी.
असं कसं? हा,
हे काल एक मिनिट, एक थांबा, एक ट्रॅफिक आहे इथं. ते सारडा सर्कल आहे ना, गर्दी राहते, त्यामुळे बोलता नाही येत काही कोणा कोणा.
नाही ठीक आहे ना, नंतर बोला, काही हरकत नाही.
हां हे बघा आता. हां तर ते काकांनी ना सहाशे रुपये गाडीचे ठरवलेले आहे आणि दोन माणसं आहे ना त्यांचे तीन तीनशे ठरवलेले, असे टोटल बाराशे ठरवलेले.
बरं. आणि हम्म.
खरं काल तर हे भाडं कालच मारायचं होतं.
अहो खरं ते वकीलवाडीत ना आपल्याला पलंग आणि ते घ्यायचा होता, कारण पलंगा बिना अडचण होऊन जाते. माझी तब्येत बरी नसते आता, मला खालती ते सारखं उठ बस उठ बस आहे ना, दगदग होते मला.
हां हां हां
मग पलंग आणि भांडे पण बरेच तिकडे आहे सगळे. इथं मी थोडंसं सामान घेऊन आलेले होते.
हां
निम्मी गाडी खाली ना, खरं सांगा सगळं सामान आलं असतं माहिती का?
बरोबर आहे. हां
ते मागे नाही का आपण याच्यात ठेवलं होतं बघा, तुम्हीच होते का तेव्हा?
हां हो हो मीच होतो, बरोबर.
वकीलवाडीमध्ये ठेवलं होतं बघा निम्मा ते, मग ते घ्यायचं होतं टोटली.
हो बरोबर आहे. ते तुमचा मागं सुद्धा घर सामान मी शिफ्ट केलेलं होतं, बरोबर.
हो ना हो ना हो ना.
आज बरं उन्हाने उघडीप दिलेली जरा.
बघा ना, आपले नशीब चांगले की नाही तर काल खरं संध्याकाळीच करायचं ते शिफ्टिंग, म्हणजे आज सगळं थोडं सामान लावलं गेलं असतं, पण आज बघा ऊन पडलं चांगलं.
<laughs> हां हां बरं झालं, ऊन पडलेलं आहे मस्तपैकी. हां छान ऊन पडलं आज. एक दोन दिवस ऊन खरं पडायला पाहिजे.
पाहिजे आता आठ दहा दिवस, एक दोन दिवस नाही दादा, लई वैतागले.
<laughs> सारखा पाऊस चालू झाला होता ना, तर एक दोन दिवस पडला जरा.
दीड महिना झाला आज कीर करून टाकले त्यांनी.
हां जरा ऊन पडलं जरा एक दोन दिवस तर मस्त वाटत जरा.
पिकांना पण तर पाहिजे ना ऊन, ते सडून जातात रोप.
हो मग पेरण्या करायला तर वेळ मिळाला पाहिजे ना, पेरण्या करायला चान्सच नाही भेटला काही शेतकऱ्यांना.
चान्सच नाही. नाही लोकांनी मे मध्ये ना पाऊस पडला ना, पेरण्या करून टाकल्या, पण सडून गेला ना ते पीक या पावसाने.
हां हां ऊन नाही तर ऊन तर पाहिजे ना थोडंफार.
मग
जय गुरुदत्त दिगंबर. आज गुरुपौर्णिमा आहे ना ताई.
हो ना हो ना हो ना.
हां बघा छोटंसं मंदिर आहे पण गर्दी तिथं.
कुठे हो दादा?
हे काय गेलं नाही का मागं गेलं?
गेलं का?
हो गेलं गेलं.
दत्ताच आहे का?
हो हो दत्त मंदिर आहे. तर मित्रांनो आता आपण इथं आलेलो आहे विजयनगरला आणि आपली गाडी खाली होती बघा.
गाडी खाली होती आता आपली, बघू. मस्त आंब्याचं झाड आहे, सर स्टँडर्ड रेट आहे आजूबाजूला. चला महाजन दादा लवकर लवकर आवरा, भुका लागल्या आपल्याला. <laughs> तुम्हाला लागली का नाही भूक?
आपण लवकर आवरू राहिलो ना.
हा हा चला ठीक आहे, काय वांधा नाही. जेवणाची वेळ झाली आता आपली. खाली करणं चालू आहे काय सामान. एक जवळजवळ एक वाजून गेलेलं आहे आणि आज उपवास आहे. आणि माझे सांगू का एक, ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी भूक खूप लागते मला. पण आज मी कंट्रोल करणार आहे, बघू शेवटपर्यंत टिकतो का नाही. <laughs> किंवा आता आपलं घर सामान होतं आहे, ते काका खाली करता येते. इथं पहिल्या मजल्यावरती घर सामान शिफ्ट करायचे, त्यामुळे थोडासा वेळ होतो आहे. तर आता आपली गाडी खाली झालेली, सामान खाली झालेलं आहे, तर नाक्यावर निघूया आता आपण. हे बघा आपली गाडी खाली झालेली आहे आणि ह्या दोन काकांनी आपल्याला मदत केली. हे महाजन काका आणि हे दिलीप काका, <laughs> या दोघांनी मदत केली खाली करायला. चला ओके <laughs>
तर का मागं?
ओके. मित्रांनो आता आपण नाक्यावरती आलेलो आहे आणि ते भाडं खाली करून नाक्यावर आलेलो आहे. आणि आज गुरुपौर्णिमा आहे आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर काही चूक झाली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही तक्रार असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला ओके. किंवा ही आपली सुप्रो गाडी आहे, हे बघा ही आपली गाडी आहे आणि ही हिनीच आपण रोज घरून नाक्यावर येऊन आणि भाडे मारत राहतो. तर ओके, गुड बाय. तर मित्रांनो आता साडेसहा वाजत आलेले आणि आपला उपवास अजून पण चालू आहे. तर आता दत्त महाराजांचं रस्त्याने जाताना दर्शन घेऊ आणि उपवास सोडू. तर ओके, गुड बाय. आपण आता दत्तने मंदिर दत्त मंदिरापाशी आलेलो आहे आणि आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता जवळजवळ साडेसहा पावणे सात वाजत आलेले आहे. तर चला आता घरी जाऊन आपला गुरुपौर्णिमेचा उपवास सोडूया. आणि हा माझा पहिला उपवास आहे की मी निरंकार धरला, त्याच्यामुळे मला आज खूप आनंद होतो. हे बघा दत्त मंदिराचं मंदिर, हे बघा हे गुरुदत्त मंदिर. ओम श्री गुरुदत्ताय नमः. गुरुदत्त महाराज की जय.